नमस्कार, मी प्रदीप वाघमारे, FOCUS BIOTECH जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
नमस्कार.
आज आपण पोटगाव आहे ना?
गोंडगव्हाण.
गोंडगव्हाण या गावामध्ये आहे. तर पाटील, आपला पुरा परिचय सांगा पहिल्यांदा.
माझं नाव एकनाथ भीमराव राऊत, राहणार गोंडगव्हाण, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
तालुका, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9049761580.
पाटील, आपण आपल्या तुरीमध्ये आहे. तर तुरीला आपण नियोजन काय केलं आणि याच्या अगोदरली फवारणी काय होती आणि कंडिशन काय होती तुरीची?
नियोजन म्हणजे पाण्याचा थोडासा अभाव होता, म्हणून त्यामुळे पाणी सोडण्यात आलं थोडंसं आणि जमीन हलकी असल्यामुळं.
बरं.
आणि फवारणी ही मी थोडंसं याच्या आधी एक फवारणी काढली होती इमामॅक्टिनची मध्ये, त्याच्यानंतर ही दुसरी फवारणी तुमचा फायटर एक क्रॉप अळीसाठी फायटर, क्रॉप किंग आणि ओटू घेतले.
अडीसाठी. ओटू. बरं, हे फायटर, ओटू आणि क्रॉप किंग हे मारून आज रोजी आपल्याला दिवस किती होत आहे?
आज रोजी मला 8 दिवस झाले. समजा मागच्या शुक्रवारी स्प्रेइंग झालं होतं आणि आता 8 दिवस झाले.
बरं.
तर 8 दिवसातनी याच्या आधी मला थोडंसं फार 10% असं फुलाचं वाटत होतं, पण आज आता हे दिसूनच राहिलं तुमच्या समोर.
बरं. हा, तर आता हे आपण ओटू मारलं समजा, तर ओटू मारल्यानंतर आपण आणि क्रॉप किंग आहे, तर शवरा लंबा फेकलाय.
हां, लाव बिलकुल.
हा, आणि ओटू आणि क्रॉपकिंग मारल्यानंतर तुम्हाला फुल कसं वाटते, म्हणजे किती वाढलं वाटू राहिलं, म्हणजे त्या औषधाचा फायदा झाला की नाही झाला?
हो, फायदा झाला.
तर फुलाची संख्या तर तुम्ही बघतच आहे डोळ्यासमोर किती आहे तर.
हो,
हां, आणि शवरा लंबा फेकला, बरोबर आहे.
सेवरा लंबा भेटला. हो,
आणि क्वालिटी पाहिजे ते कायम आहे. म्हणजे क्रॉपकिंगने काय झालं की तुमचं झाड फडतडलं, म्हणजे जे क्वालिटी पाहिजे होती ते आहे.
काय माहिती. हो हो
आणि आता आपल्याला 10-20 दिवस म्हणजे 8 दिवस होत आहे मारून, तर आपल्या याच्यामध्ये असं वाटतंय कुठं अडीचा अटॅक वगैरे काही असं?
हो, सध्या तर वाटून नाही राहिलं सर्व मारलेलं आहे.
फायटर तर मारलंच आहे तुम्ही, तर अडी वगैरे काही दिसते का?
नाही सध्या
तर आता हे एकंदरीत आता हे फवारणी केल्यानंतर आपण इतर लोकांना काय सांगू शकाल हे रिझल्ट पाहून?
रिझल्ट पाहून मी हेच सांगाल ना, मी जे केलेलं आहे, जे नियोजन केलं आहे, जे फवारणी केली आहे, त्या पद्धतीचं मार्गदर्शन करा.
म्हणजे शेतकऱ्यांनी ओटू, फायटर, क्रॉपकिंग हे वापरलं पाहिजे की नाही पाहिजे?
वापरलं पाहिजे बा, फायदा होते, 100% फायदा होते.
म्हणजे शेतकऱ्यांचा फायदा होतो, कारण की हे फूल तुम्ही पहा किती पर्सेंटेज आहे, फुलाची संख्याही भरपूर आहे ना.
भरपूर आहे बा.
आणि एवढं फूल जर टिकलं आपलंवालं तरी उत्पन्नात वाढ होईल.
वाढ
तर आता याच्यानंतर आपण 4-5 दिवसांनी फवारणी करतोच म्हणताय, तर माझं म्हणणं आहे की आणखी आता कसं आहे की आणखी एक वेळा ओटू डबल मारलं तर आणखी फायदा होऊन जाईल.
हो, आणखी पुन्हा
बुरशीनाशक घ्यावं लागेल आपल्याला, गँग याच्यात फायटर घ्यावं लागेल.
फक्त यावेळी मग क्रॉपिंग घेतलं चालेल.
क्रॉपकिंग नाही घेतलं तरी चालून जाईल. आणि फायटर आहे, फायटरमध्ये मोर भेटतेस आपल्याला आणि गँग गँग हा, तर हे आपल्याला मारायचं आहे.
आता हां, फायटर मोर ओटू आणि बुरशीनाशक गँग म्हणा, गँगसारखं.
ठीक आहे, धन्यवाद.